पणाला लागलं, परंतु त्याही वेळेस जनतेने थोडासा जास्तीचा कौल शिवसेनेलाच दिलेला होता. आता मात्र वातावरण जर बघितलं तर तुम्ही सर्वे केला तर आत्ताच्या काळामध्ये मुंबई शहरातल्या लोकांना निश्चितपणे शिवसेनेबद्दल एक सहानुभूती आहे. ज्या प्रकारे मधल्या काही राजकीय घटना एक वर्षापूर्वी घडलेल्या होत्या त्याच्यातून शिवसेनेचे प्रमुख आणि आमचे महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांना तिथनं पायउतार व्हावं लागलं आणि त्याच्यातून एक सहानुभूती मिळालेली आहे. सर्वे येत आहेत, त्या सर्वेमध्ये देखील शिवसेनेला जागा जास्त दाखवत आहेत आणि त्याच्याकरता ह्यांनी सगळ्यांनी ताकद लावली. तुम्ही बघितलं केंद्रातले पण मंत्री येतात, त्यांचे केंद्रीय राष्ट्रीय अध्यक्ष पण मधल्या काळामध्ये येऊन गेले आणि प्रत्येकाचं ध्येय असतंच ना की आपला पक्ष वाढवण्याच्या करता, आपला पक्ष सर्व दूरपर्यंत पोहोचण्याच्या करता त्या महानगरपालिका, तिथली स्थानिक स्वराज्य संस्था आपल्या ताब्यात यावीत म्हणून त्यांचा प्रयत्न चाललेला आहे. आम्ही त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका ही आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मुंबई शहरामध्ये तसा खूप काही ताकदवान नाही आहे. आमचे कमी आमदार तिथं निवडून येतात, कमी नगरसेवक निवडून येतात. आम्ही उद्धव ठाकरे साहेबांना विनंती केलेली आहे की आपण एकत्रपणे तिथं निवडणुकीला सामोरं जाऊ आणि महानगरपालिकेच्या निवडणुका लढू. उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलं की आपण विचार करू, म्हणजे त्यांनी ना म्हणले नाही, आपण बसू, विचार करू, मार्ग काढू.
दादा, तुमची चर्चा सर्वच पक्षांमधल्या सर्वच नेत्यांमध्ये असते, म्हणजे तुम्ही इकडे येणार, कोणी म्हणते तिकडे जाणार. काल भरत गोगावले परत बोलले की अजित पवार युतीमध्ये येण्याच्या तयारीमध्ये आहे.
आता ते बोलतात त्याला मी काय करू? मी माझं मी सांगायला खंबीर आहे ना, दुसऱ्यांनी माझी वकीलपत्र घ्यायचं काही कारण नाही. माझी भूमिका स्पष्ट असते, हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. मी राष्ट्रवादीची स्थापना झाल्यापासून राष्ट्रवादीमध्ये काम करतोय, कालही करत होतो, आजही करतोय, उद्याही करत राहील. आता काही लोकांनी आमच्यासारख्यांची नावं घेतल्यानंतर बातमी होती आणि तुम्ही पत्रकार मित्र, मीडिया ती बातमी चालवता, त्याच्यामुळं ही लोकं तसं म्हणतात. इथनं पुढं मी सांगतो, ह्या कुणी गोगावले असतील किंवा आणखीन कुणी असतील, यांच्या कुणाच्याही बातम्यांवर विश्वास ठेवू नका. त्याच्यामध्ये काही तथ्य नाही, यत्किंचितही त्याच्यात कुठला अर्थ नाही.
पण दादा, तुमचं नाव का वारंवार घेतलं जातं?
काय माझ्यावर फार प्रेम होतो चाललंय म्हणून होती, काय आपलं म्हणणं आहे?
सर, भावी नाही, महाविकास आघाडीमध्ये किती भावी मुख्यमंत्री आहे?
आ
भंडाऱ्यामध्ये नाना पटोलेचे पोस्टर्स लागले, भावी मुख्यमंत्री, किती भावी मुख्यमंत्री?
नाना पटोलेंचे पोस्टर
तुम्हाला काय त्रास होतोय?
तुमच्यामध्ये किती भावी संपादक आहे त्याचं जरा आत्मनिरीक्षण, आत्मपरीक्षण करा. काय होतं, राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना त्या त्या नेत्याच्या मागं मनापासून साथ देणाऱ्या कार्यकर्त्यांना उत्साह असतो, त्यांचा उत्साह ओसंडून वाहत असतो आणि त्यावेळेस मग ते अशा प्रकारे करतात. आम्ही अनेकदा आव्हान करतो, बाबा असं कुणाही मुख्यमंत्री होऊ शकत नाही, त्याच्याकरता 145 मॅजिक फिगर जी आहे ती तुम्हाला उभी करावी लागती किंवा तुमच्या पाठीशी उभी करावी लागती. आणि ते ज्यांना शक्य होतं, जसं मधल्या काळामध्ये ठीक आहे गद्दारी करून म्हणा किंवा आणखीन काही एक ग्रुप बाहेर काढून म्हणा, 40 आमदार घेऊन गेले आणि 105 भाजपचे आणि हे 40, 145चा आकडा गाठला म्हणूनच एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झालेले आपण पाहिले. त्याच्यामुळं अशा अनेक नेत्यांच्या कार्यकर्त्यांना वाटत असतं आणि त्याच्यामुळं तशा प्रकारे पोस्टर लावली जातात, पण शेवटी सगळं हे आमदारांच्या संख्येवर अवलंबून असतं.
महाविकास आघाडीत असं काही ठरलं की ज्याची जास्त संख्या आहे त्याचा मुख्यमंत्री, असं काही आहे?
नाही, मागे ज्यावेळेस तीन पक्ष एकत्र आले त्यावेळेस उद्धवजींना मुख्यमंत्री करत असताना पवार साहेबांनी आणि सोनिया गांधींनी तो निर्णय घेतलेला होता. त्याच्या संदर्भात आणि त्याची अंमलबजावणी करण्यात आली. त्याच्या आधी मात्र ज्यावेळेस आघाडी असायची काँग्रेसची आणि आमची, त्या काळामध्ये ज्यांचे सगळ्यात जास्त आमदार त्यांचा मुख्यमंत्री. अपवाद फक्त 2004चा, त्याला आता खूप वर्ष झालेली आहेत, 19 वर्ष होतील आता या सगळ्या गोष्टीला. तर त्यावेळेस मात्र आमचे जास्त आमदार असताना आमच्या वरिष्ठांनी मुख्यमंत्रीपद घेतलं नव्हतं आणि काँग्रेसला दिलं होतं. त्याच्या बदल्यात 4 मंत्रिपद आणि 4 खाती म्हणजे डिपार्टमेंट ही जास्तीची घेतली होती. हा
तेव्हा तुमची दावेदारी होती, प्रबळ उमेदवार होता मुख्यमंत्री, तुम्ही अजितदादा मुख्यमंत्री म्हणून प्रबळ दावेदारी होती तेव्हा.
नाही, आमची दावेदारी नव्हती. एक नव्हते बाबा, नीट आठव. 99ला स्थापना राष्ट्रवादीची झाली, त्यावेळेस प्रमुख आमचे भुजबळ साहेब, प्रमुख पिचड साहेब, प्रमुख पदमसिंह पाटील, प्रमुख विजयसिंह मोहिते पाटील, मी जयंत पाटील, RR Patil, Dilip Walse Patil, Sunil Tatkare, आम्ही सगळेजण सेकंड लाईनमध्ये होतो. आम्ही एवढं काही त्याच्यामध्ये सिनियरमध्ये मोडत नव्हतो, त्याच्यामुळे आमचा तिथं दुरान्वय देखील एवढ्या मोठ्या पदाच्या संदर्भातला प्रश्नच निर्माण होत नव्हता.
दादा, प्रकाश आंबेडकर तुमच्या आघाडीमध्ये आहेत, म्हणजे उद्धव ठाकरेंसोबत आहेत, पण ते वारंवार राष्ट्रवादीला डिचवतात. ते काल म्हणले की राष्ट्रवादी सेक्युलर पार्टी नाही.
ठीक आहे, आंबेडकर साहेबांची नेहमीच मतं आमच्याबद्दल तशी आहेत, हे आज नाही, अनेकदा आम्ही मागच्या वेळेस निवडणुकीला सामोरं जात असताना देखील आघाडी करण्याचा प्रयत्न केला, काँग्रेस, वंचित आणि राष्ट्रवादी, परंतु तेव्हाही आम्हाला दुर्दैवाने यश आलं नाही. शेवटी वंचितचे ते नेते आहेत आणि त्यांनी काय करावं हा सर्वस्वी त्यांचा अधिकार आहे, त्यांनी काय स्टेटमेंट करावं हा सर्वस्वी त्यांचा अधिकार आहे.
मात्र तुम्ही म्हणताय तसं थोडंसं त्यांचं आमच्या पक्षाबद्दल एक वेगळं मत आहे, हे अनेकदा प्रकर्षाने आम्हाला जाणवलेलं आहे. तरी प्रयत्न करत राहणं हे ज्याचं त्याचं काम आहे. आम्ही मध्ये उद्धव ठाकरे साहेबांना असं म्हणालो की महाविकास आघाडीमध्ये तुमचं आणि प्रकाश आंबेडकर साहेबांचं जर जमत असेल तर तुम्ही एकत्रपणे चर्चा करा आणि त्या पद्धतीनं तुम्ही जमून घ्या, आम्ही तर तुमच्याबरोबर आहोतच असं सांगितलं होतं.
दादा, राष्ट्रवादीत असं काही ठरलं आहे की जे सिनियर लोक आहेत, ज्यांचे चेहरे फेमस चेहरे आहेत, त्यांना लोकसभेत पाठवायचं यावेळेस?
अजिबात नाही.
नंबर्स
हे असं तुमच्या मीडियामधनंच मी ऐकलं. हे सगळ्या बातम्या आम्हाला निम्म्यापेक्षा जास्त बातम्या तुम्ही पुरवण्याचा प्रयत्न करत असता, असं काहीही नाही. आत्ताशिक आम्ही साधारण अंदाज घेतोय, कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे, कोण इच्छुक आहे, नवीन कोणी इच्छुक आहेत का, नवीन चेहरे पुढे येत आहेत का, महिलांच्यामध्ये कोणी आपल्याला त्याच्यामध्ये पुढे येऊ शकतं का. आता उद्याच्याही 5 तारखेला काही मतदारसंघाच्या बाबतीमध्ये आम्ही पुण्यामध्ये बसतोय आणि अजून काही मतदारसंघ राहत आहेत त्याच्याकरता आम्ही पुन्हा मुंबईमध्ये बसणार आहे.
काटोल व्यतिरिक्त सलील देशमुखांसाठी काही मतदारसंघ विधानसभेचं शोधणं सुरू आहे राष्ट्रवादीकडून ग्रामीणमध्ये?
दादा,
हे का त्या संदर्भात आता विधानसभेच्या निवडणुका आहेत का?
तयारी
पहिल्यांदा लोकसभेच्या निवडणुका आहेत. त्याच्यावर सध्या लोकसभेच्या निवडणुकीवर लक्ष केंद्रित केलेलं आहे. त्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जे उत्तम पद्धतीनं काम करून दाखवतील आणि रिझल्ट देतील त्यांचा आमदारकीला विचार केला जाईल.
दादा, उद्धव ठाकरेंना तुम्ही भेटत असता, त्यांना विचारणार का किंवा त्यांना सांगणार की संजय राऊतांना आवरा जरा म्हणून?
नाही नाही, तो त्यांचा पक्षांतर्गत प्रश्न आहे. ज्या त्या पक्षामध्ये त्यांच्या स्पोक्समननी, त्यांच्या प्रमुखांनी काय करावं तो त्यांचा त्यांचा अधिकार आहे. आमचे पक्ष वेगवेगळे आहेत. आघाडी म्हणून ज्यावेळेस चर्चा होती त्यावेळेस आघाडीच्या संदर्भातली आम्ही चर्चा करतो, परंतु कुणी काय स्टेटमेंट करावं आणि कशा पद्धतीनं लोकांच्या समोर जावं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे.
पण अशा वक्तव्यांमुळे जर महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये जर वाद होत असेल किंवा डिचोललं
गेल्या गेल्या
कुठं वाद, कुठला वाद?
जात असेल, काल संजय राऊत तुमच्याबद्दल बोलले.
हो
जाऊ दे, मला मी सांगितलं ना, संजय राऊत मोठे नेते आहेत, आज राज्यसभेचे मेंबर आहेत.
हो, नाही, संजय राऊत वारंवार
त्या संदर्भात मी कालच तुम्हाला सांगितलं, जर माझंच त्याबद्दल काही म्हणणं नसेल तर तुम्ही का मनाला वाईट वाटून घेताय?
नाही भाऊ, मनाला महाराष्ट्रातले राष्ट्रवादीचे कार्यकर्ते वाईट वाटून घेत आहे की वारंवार अजितदादाला संजय राऊतांकडनं टार्गेट केलं जात आहे.
मी माझ्या कार्यकर्त्यांना समजून सांगतो, तुम्ही काही काळजी करू नका. धन्यवाद.
दादा, thank you.
दादा, thank you.
ठिकाणी अजित पवारांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलेलं आहे. 145चा आकडा गाठला म्हणून शिंदे मुख्यमंत्री झाले. सगळं काही आमदारांच्या संख्येवर अवलंबून असतं असं जागा वाटपासंदर्भात अजित पवार म्हणालेले आहेत. शिवाय माझी भूमिका स्पष्ट असते, त्यामुळे बातमी होते म्हणून माझं नाव घेतलं जातं असं सुद्धा अजित पवार यावेळी म्हणाले.